आंब्यांचा सीझन चालू झालेला आहे आणि बाजारात देखील मस्त आंबे दाखल झालेले आहेत. तर आपल्या चॅनलवरती या आंब्यांची गारेगार रेसिपी नाही झाली तर कसं काय चालेल? तर मित्रांनो, ही बघा तुमच्यासाठी खास घरगुती पद्धतीने मँगो लस्सी तयार झालेली आहे. आता ही नेमकी कशी तयार झालेली आहे हेच आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे मँगो लस्सी आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे ते सुद्धा पाहून घेऊया.
इथे मी दही घेतलेलं आहे,
मित्रांनो, तुम्हाला दहीची रेसिपी हवी असेल तर वर बघा लिंक आलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही दहीची रेसिपी पाहू शकता, आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे.
साखर, हिरवी वेलची आणि जायफळची पूड, पिस्ता बदामचे काप आणि मी इथे हापूस आंबे घेतलेले आहेत. थंड पाणी घेतलेलं आहे अर्धा ग्लास. आता हे सर्वात पहिल्यांदा ना आपण आंब्याचा गर काढणार आहोत. सालं वेगळी आणि गर वेगळा. हा बघा आपला आंब्याचा गर आहे ना काढून झालेला आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला दोन चम्मच दही घालायचं आहे, कारण की आपल्याला संपूर्ण दही नाही घालायची, नाहीतर काय होईल, दह्याचं पाणी पाणी होऊन जाईल.
बर
आता आपण ह्याला मस्तपैकी फिरून घेऊया. चला आता आपला आंबा तर वाटून झालेला आहे. आता आपण ह्या दह्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता काय करूया, या भांड्यामध्ये आपल्याला थंड पाणी घालून त्याच पाण्याने आपल्याला फिरून घ्यायचं आहे आणि आपल्याला काय एक्स्ट्रा पाणी वगैरे दुसरा घालायचा नाही. हे बघा आपलं संपूर्ण आंब्याचं मिश्रण आहे ना ते निघालेलं आहे. आता हे सुद्धा आपण याच्यामध्ये घालूया. आता यामध्ये आपण साखर घालूया. त्याच्यानंतर हिरवी वेलची आणि जायफळची पूड आहे. आता ही लस्सी आहे ना ती घुसलून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर रवी असेल तर रवीने घुसलून घेऊ शकता, तर मी मशीननी करणार आहे. चला आता आपली मँगो लस्सी आहे ना तयार झालेली आहे. आता आपण ग्लासमध्ये ओतून घेऊया.
आता यावरती आपण आंब्यांचे तुकडे केलेले आहेत ना ते घालूया.
ओ हो हो हो, जबरदस्त.
आता हे काजू बदाम पिस्त्याचे काप केलेले आहेत ना ते घालूया आपण.
बघा, यामध्ये कोणताही फूड कलर नाही आहे, कोणत्याही प्रकारची भेसळ नाही आहे, एकदम प्युअर मँगो लस्सी आपण घरच्या घरी तयार केलेली आहे. मित्रांनो, ही लस्सी तुम्ही सुद्धा आता तयार करू शकता. मग पटकन बाजारातून आंबे घेऊन यायचे आणि मस्त आहे की लस्सीला सुरुवात करायची. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण मस्तपैकी असं छान छान चमचमीत रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती आम्ही घेऊन येत असतो. मित्रांनो, अशीच एक सुंदर उन्हाळी रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. Welcome. आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.